sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कणकवली तालुक्यामध्ये कासार्डे गावातील अवैध सिलिका वाळू उत्खननातून शासनाचा कोट्यावधी रुपयांचा महसूल बुडविला जात आहे. हजारो हेक्टर जमिनीत सिलिकाचे उत्खनन करून 100 ते 200 फुटापर्यंत खोल जमीन खोदून पर्यावरणाचा देखील ऱ्हास केला जात आहे. त्याबाबत वारंवार तक्रार करून आणि निवेदन देऊनही प्रांताधिकारी जगदीश कातकर व तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी कोणतीही कारवाई केली नाही, असा आरोप ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला. या संदर्भात वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली प्रांत अधिकारी यांच्या कार्यालयात ठाकरे सेनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले.
कोण म्हणतो करणार नाही, कोण म्हणतो करणार नाही, कोण म्हणतो करणार नाही, कोण म्हणतो करणार नाही.
1 तारखेला मी जाऊन आलो, त्यावेळेला मी सांगितलं.
तुम्ही जाऊन कारवाई काय केलं सांगा, कारवाई काय केलं सांगा.
त्यानंतर तुम्ही काय तिथं काहीच नव्हतं म्हणून सांगितलं ना. नाग सावंतवाडीला मी स्वतः गेलो,
काय नाही होतं तुम्ही काय हे काय डोळे फुटलेत का लोकांचे? लोक म्हणजे चेष्टा करता का तुम्ही?
नाग सावंतवाडीला मी स्वतः जाऊन आलो, तिथं काहीही नव्हतं. नाही नाही, तुम्ही कॉमन दिलेल्या निवेदनात मी स्वतः नाग सावंतवाडीला जाऊन आलो, तिथं काहीही नव्हतं. काय पट्टी कशासाठी बांधून जायचं साहेब?
डोळ्याच्या पट्टी बांधून गेला होता काय? डोळ्यावर पट्टी? अहो मग गुगलवर बघा ना तुम्ही, गुगलवर बघा ना तुम्ही, गुगलवर बघा ना तुम्ही.
अजिबात नाही. त्यानंतर तुम्ही दुसरं ट्रेडिंगचं, त्यानंतर तुम्ही स्वतः ट्रेडिंगचं त्यातलं सांगितलं. ट्रेडिंगला ऑलरेडी कलेक्टर ऑफिसनं रितसर कागदपत्र घेऊन परवानगी दिली.
गेल्या 1.5 महिन्यापूर्वी शिवसेनेच्या शिष्टमंडळाकडे माजी आमदार परशुरामजी उपरकर, राजन तेली, सतीशजी सावंत, सुशांत नाईक आणि संदेश पारकर यांच्याकडे कासार्ड्यातील काही ग्रामस्थांनी तक्रार केल्या होत्या की त्यांच्या शेतीवर अवैधरित्या वाळू उत्खनन सुरू आहे. आणि त्यानंतर आम्ही 1.5 महिन्यापूर्वी माननीय प्रांताधिकाऱ्यांना भेटलो आणि प्रांताधिकाऱ्यांना चौकशी करण्याचं त्यांनी सांगितलं. त्यानंतर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो आणि जिल्हाधिकाऱ्यांना फक्त 39 हेक्टरवर लीज आहे आणि बाकी जवळजवळ 150, 200, 300 हेक्टरवर अनधिकृतरित्या वाळू साठा सुरू आहे. आणि त्यानंतर आम्ही पुन्हा एकदा प्रांताधिकाऱ्यांना भेटलो, परंतु प्रांताधिकारी त्या कासार्डे गावामध्ये मायनिंग अवैधरित्या उत्खननासाठी या महसूल यंत्रणेचा आशीर्वाद आहे, तिथे तलाठी मंडल अधिकारी ह्या जागा रिक्त ठेवल्या आहेत मुद्दा म्हणून आणि अवैधरित्या कोट्यावधी रुपयाचा महसूल या ठिकाणी बुडवला जात आहे, कोट्यावधीचा दंड वसूल केला जात नाही. यासाठी सातत्याने आम्ही आवाज उठवतोय आणि खरं तर यामध्ये कुठलाही लक्ष न टाकता जे नियमाप्रमाणे उत्खनन करतात त्यांच्यावर मात्र कारवाईचा बडगा आणि त्यांच्यावर भीती दाखवली जाते, परंतु अवैधरित्या असलेल्या या मायनिंगवर कुठलीही कारवाई केली जात नाही. याविरोधात शिवसेना आम्ही लोकांबरोबर आहोत आणि आज जर हे नाही झालं तर यापुढे सुद्धा आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.